नवविकास नमन मंडळ अभिगाव दत्तवाडी सर्च सादर करत आहोत. सोमा भावने लिखित, काशीराम भावने दिग्दर्शित, संगीत ऐतिहासिक काल्पनिक लोकनाट्य सैतान फसा, सैतान फसा, सैतान फसा. लोकनाट्यामध्ये भाग घेणारे कलाकार राजा चौरसाच्या भूमिकेत सोना भावने, राणी सुलोचनाच्या भूमिकेत राजेंद्र भागडे, राजकुमार जयच्या भूमिकेत महेश भावरे, राजकुमार विजयच्या भूमिकेत दिलीप भावरे, राजकुमारी सुभद्राच्या भूमिकेत अथर्व भावरे, अथर्व भावरे, बापू गावसाच्या भूमिकेत संतोष भावरे, संतोष भावरे, संतोष भावरे, विनोद लेट, विनोद लेट, पांडुरंग गे आणि प्रकाश गुरव, पांडुरंग गे आणि प्रकाश गुरव. नवविकास नमन मंडळ अभिगाव दत्तवाडी सर्च सादर करत आहोत. सोमा भावने लिखित, काशीराम भावने दिग्दर्शित, संगीत ऐतिहासिक काल्पनिक लोकनाट्य सैतान फसा, सैतान फसा, सैतान फसा.
बारवशा.
पारा हुशार.
अरे पोपट,
अरे हे गोनपट.
अरे महाराजांची आज्ञा, आपण दोघं टक्कलमन.
शीर्षावर अक्कलमन. हा तू टक्कलमन.
ए महाराजांना काय सांगितलंय?
महाराजांनी आपल्या सांगितलं पारा व्यवस्थित ठेवायला. बस.
अरे तुला पारा व्यवस्थित करायला अरे बघ, महाराजांनी सांगितलं जागता पारा ठेवा.
मग अरे जागते राहायला आपल्याला जमणार नाही. तू थोडा वेळ झोप, मी थोडा वेळ झोपतो ना.
ए, जागे राहायचंय पारा, या जागे राहायचंय.
मग एक काम कर, काहीतरी करमणूक कर.
हा करम करूया. हे बघ, आपण या हा तुरळ गावामध्ये आपण आलोय.
तर प्रत्येक नमनाला तुला सांगायलाच पाहिजे काय?
तुरळ गावामध्ये आलोय आपण.
हा?
ह्या तुरळ गावच्या गावदेवीचं थोडं नाव घेऊया आणि थोडं जागरण करूया.
आपल्या देवाचं नाव घेतलं तर नाही चालणार?
सकाळी, आता रात्री घेऊया.
हा, मग घरातला पावत नाही म्हणून इकडच्या देवाचं नाव घेतलं.
हा
मरू दे, कसा तरी काय ना कुठला तरी देव पावल. चल घे.
तुरळगावची ही शान ग, मराठवाडीचा हा मान ग. तुरळगावची ही शान ग, मराठवाडीचा हा मान ग. श्री हनुमान सेवा मंडळ हे गाजतंय, श्री हनुमान सेवा मंडळ हे गाजतंय. श्री अंजनी सुताचे स्थान, श्री अंजनी सुताचे स्थान, मराठवाडीत शोभून दिसते. श्री अंजनी सुताचे स्थान, मराठवाडीत शोभून दिसते.
तुरळगावची शान ग, मराठवाडीचा मान ग. तुरळगावची शान, मराठवाडीचा मान.
श्री हनुमान सेवा मंडळ हे गाजतंय, श्री हनुमान सेवा मंडळ हे गाजतंय.
श्री अंजनी सुताचे स्थान, श्री अंजनी सुताचे स्थान,
मराठवाडीत शोभून
दिसते. श्री अंजनी सुताचे स्थान, मराठवाडीत शोभून दिसते.
वरदान देवी ग्रामदेवता महान ग, संगे धावजी वाचाईचे हे स्थान ग.
संगे धावजी वाघजाईचे स्थान ग, संगे धावजी वाघजाईचे स्थान ग.
वरदान देवी ग्रामदेवता महान ग, संगे धावजी वाघाईचे हे स्थान ग.
संगे धावजी वाघजाईचे स्थान ग, संगे धावजी वाघजाईचे स्थान.
येती भक्त जन जोडीन, जाती दर्शन हे घेऊन. येती भक्त जन जोडीन, जाती दर्शन हे घेऊन. मराठवाडीचे नाव हे पंचक्रोशी गाजते, मराठवाडीचे नाव हे पंचक्रोशी गाजते. श्री अंजनी सुताचे हे स्थान, श्री अंजनी सुताचे हे स्थान, मराठवाडीत शोभून दिसते. श्री अंजनी सुताचे हे स्थान, मराठवाडीत शोभून दिसते.
तुरळगावची ही शान गे, मराठवाडीचा मान गे. तुरळगावची ही शान, मराठवाडीचा मान. श्री हनुमान सेवा मंडळ हे गातय, श्री हनुमान सेवा मंडळ हे गातय. श्री अंजनी सुताचे स्थान, श्री अंजनी सुताचे स्थान, मराठवाडीत शोभून दिसतंय. श्री अंजनी सुताचे स्थान, मराठवाडीत शोभून दिसतंय. श्री अंजनी सुताचे स्थान, मराठवाडीत शोभून दिसतंय. श्री अंजनी सुताचे स्थान, मराठवाडीत शोभून दिसतंय.
महाराज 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 महाराज, आम्ही रस्ता.
हरामखोर गुंडे दंग.